बहीण हा वेळेवर कुठे जाते बा राजा भाऊ? साला बरोबर ऐन चांगल्या गोष्ट सांगायच्या वेळेस बरोबर गायब होऊन जाते हा. कोणा भोकात गेला बे राजा भाऊ? ये ना लवकर. हॅलो बे राजा भाऊ, कुठं आहेस? तुला एक नाही का आनंदाची बातमी सांगायची होती. मस्त आनंदाने तू नाचून उठून खूप पुरा फुलासारखा हे करशील. हो, कुठं आहेस, आहेस कुठं तू? सांग ना थोडसा लवकर, मस्त आनंदाची बातमी सांगायची होती तुले.
अबे का हो झालं पजा? साला सुकानं मले हागूही नाही देत. हं, सुकानं संडासात बसलो तर सकाळी सकाळी साला थेथं करू द्या. आत्ताच खर्रा खाल्लो, खर्रा खाल्ल्याबरोबर बरोबर प्रेशर आला मला. बस धसल्याबरोबर आला तुमचं, लागलं साला डेंग डेंग तुमची. कोणती आनंदाची बातमी आहे बे अशी? थांब, येऊन राहिलो पटकन, थांब 2 मिनिटात. काय झालं बे? कायले बोलवलं एवढ्या गडबडीनं? कोणतं काम पडलं एवढं तुया? बाहेर अर्जंट काम दिसून आलं बा तुला तुया तर.
आता तुला माहिती आहे का कोण आलं गावात? त्या बचपन का प्यार आला. माहिती आहे का कोण होतं? मनीषी आली, मनीषी.
अबे पजा, कुठं आहे तर ते? कोणकडे आहे?
कुठं राहणार आहे ते? आपल्या घरी आहे.
तुला भेटली का बे रे? मला की काही विचार घेईन का?
तू याबद्दल की काही विचारलं नाही तिनं. आपलेच सांगत होती ती वाली नुसती. आपलंच पातळ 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 करायला लागली होती. एक एवढंसं नाव नाही घेतलं तू वाला.
काही नको सांगू बे पजा, खरं खरं सांगत जा. तिने माझ्या जरी खरंच नाव नसून गेलं तर थांब, आता ते कूट चांगला तिचा कुटार काढतो.
तुले तिने भेटायला बोलवलं आपल्या जुन्या जागेवर, जाजो तिला भेटायला.
बरोबर आहे पजा, काही झालं तरी आमचा बचपन का प्यार होय, म्हणून नाही का ते मला विसरत नाही.
हो, म्हणून तू विसरत नाही म्हणते ना, म्हणून याच्या आणि त्याच्या मागं लागत राहते वाटते, है ना? तिले देते सोडून, आपण आपल्या दुसऱ्याच्याच मागं पडते. तिच्या समोर साधू संतांनी इकडे झाला चांगला नारद मुनी बनते वाटते तू तर. चांगला आहे राजा भाऊ.
बे, आता मला गुस्सा नको देऊ, सांगत आहो. तुला नाही जमत म्हणून कसं साल्या मी नाही करावं का? साल्याला कोटुलीत टाकून पक्का लेडपवून का धरून?
मीच तुला सांगावं, तूच मला अजून लेडपावायचं सांगून राहिला का? चांगला आहे आता तू कोटुलीत टाकून लेडपवतो म्हणते. ठीक आहे, याच्या पुढे सांगेन तर आता का तुले?
ए, नाही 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 पजा, मजा केलं, मजा केलं. बरं बरं, चाल चाल चाल, आता तिला भेटायला जाऊ आपण, चाल बरं.
आय मनीषा कवा येते ते बकरे, किती वेळ लागन? अगे ती येते न थांब, तू काय घाई करून राहिली तर? एवढी कोणती गडबड सुटली तुले? हे बाय, नाव घेतच आले का नाही बकरे?
मनीषे केव्हा आली? मोठी साजरी दिसून राहिली. का लावते येते तर जाऊन.
ए राजा भाऊ, साईडची मस्त दिसून राहिली. माहिती जुगाड जमून. हा, पाय तिले विचार, मनीषा सांग बरं.
साल्या पजा, तुला का थोडा वेळ चुपचाप नाही बसतायत का बे? चांगला चुपचाप राहशील म्हणतो साला तू. मी आलो चांगला बोलायला, तू माई सेटिंग बिघडून टाकशील. मोठी सुंदर दिसायला मनीषा तू.
अरे हो, तर ते आमच्या साईडने एक फॉरेनची आहे ना, तर तिनं मस्त मले स्नो पावडर हे ते करून मस्त काय म्हणते करून दिलं ना, म्हणून तेवढं चांगली दिसून राहिली. मोठी सुंदर फेशियल बी करून देते.
हे सोबतीन कोणी येते मंदातली? इले तर अलग थोडीशी अलग तर पाठव. थोडीशी चार शब्द प्रेमाचे बोलीन म्हणलं आता जवळ येऊन त्या.
ई शिमे, जा बरं तिकडे थोडीशी, जा बरं तिकडे. कोणते चार शब्द प्रेमाचे बोलतो म्हणते, हे बकरं पाहू दे बरं.
पाय पज्या, आता अलग करून ठेवलं. जमवतो आपलं काहीतरी.
मस्त काम केलं राजा भाऊ तुला. अलग करून दिले. आता पाय मी कसा पटवतो इले तर.
काय म्हणते मनीषे, तुले काही आठवते की का नाही आपला बचपनचा प्यार? हा, आपण कुठं मस्त भेटत होतो, आपण मस्त इकडे तिकडे फिरत होतो. लहानपणी आपण रेस्टीन लपन जिपन खेळत होतो.
हो हो राजा, आठवते ना मला, सर्वच आठवते.
आपण दोघे जण एका कोटुलीत लपन जिपन खेळायला बसलो होतो, माहिती आहे का तुले? हा, आपण दोघंच जण होतो, बाकीचे सर्व पोट्टे तिकडे पळाले होते ना, आपण दोघंच जण एका कोटुलीमध्ये थांबलो होतो. तेव्हा माहिती आहे का झालं तर?
आता ते गोष्ट काढायची का राजा? आता ह्या टायमाला ते गोष्ट काढायला जमते का? हे दोघं जण आहे इकडे, समजत नाही का तुला? काय नाव आहे मॅडम तुमचं? मला तुला काय करायचं आहे? बे राजा भाऊ, हे तर मला शिव्या देऊन राहिली बे.
अबे तर चांगल्यानं बोल ना तिच्यासोबत. एवढी का तिला पदवी द्यायची कोणतं काम आहे का बे? मॅडम मॅडम म्हणून राहिलं असतं.
अगं तुझं नाव काय आहे? मी काय सांगू तुला बकऱ्या? काय तर होतं, एवढे काय भावात चढल्यासारखे कोण आली? चांगली सांगत असं सांगणार नको सांगू. मार जशी अकडल्यासारखे होऊन आली, एवढे भाव वाढले का ते? पैदा झाली तेव्हा अशीच अकडतच पैदा झाली का?
काय म्हणते, तुझं शिक्षण पाणी की कसं चालू आहे? मस्त मजेत चालू असेल मनीषा, हा? मजा येते का नाही तिकडं?
माई मजाच मजा आहे बाबू. माझा बाप मला मस्त मस्त पैसा देते. मी इकडे मस्त आपलं काम ते कॉलेज करतो, कॉलेज करून आपल्या रूमवर जातो.
काय माहित बाप पैसा देते, तू कॉलेजमध्ये जातेस का इकडे उडव वाडव करते तर काय माहित. से बापाले पोरगी पोरी प्यारा राहते म्हणूनच म्हणते ना, पप्पा की परी.
तुझे नाव काय रे बकऱ्या? का बापा, हे पोट्टी आल्याबरोबर नुसती बकऱ्या आणि बुकऱ्याच करून राहिली. नाही तर माझं नाव पजा आहे. बरोबर आहे, पजा आहे म्हणून तुला सजा होते. चाल राजा भाऊ, आपलं काही भजन जमायला नाही आलं. मी चाललो आता. हे मोठी अकड पोट्टी दिसून राहिली. मार जशी मगांपासून अकड अकडच करून राहिली. चाले भोका दिले. चाललो मी घरी. येत बस तू.
अबे तर पजा थांब ना, एवढ्या लवकर चाललास का? थांब ना. काय माझ्या सोबतीनं नाराज केलं. चांगलं आता बोलली असती त्यासोबत तर ते बोलून बोलली नाही काही नाही. त्याला नाराज करून दिलं पजाला आणि चाललं गेलं पाय बरं रागा रागानं. पण काही म्हण मनीषे, मले नाही का आपले दिवस आठवले ना, मले मोठी याद येते तुझीवाली. इले पाठवून दे नाही घराकडं.
ए शिमे, जा बरं तू घरी. जा, तुला घर माहिती नाही मला, जा बरं तू घराकडं.
नाही तर का कबाब में हड्डी.
ते माझी मैत्रीण आहे. कबाब में हड्डी नाही, हड्डी में कबाब आहे रे बाई. चांगले चांगले तिच्या मागं लागले, पण तिने कधी हात दिला नाही.
हो, जशी काही इंदिरा घरची अप्सरा आहे सांगून राहिली, ते इंदिरा घरची का म्हणते परी आहे ना, म्हणून तिनं हात नाही दिला म्हणून सांगून राहिली. याले त्याला येऊन चिपकून आली असेल ना, सांगून राहिली तर.
ए बकऱ्या, माय मैत्रिणीला काही म्हणत ना, सांगत
मनीषे, तुला मला बकऱ्या म्हणलीस? आजपर्यंत मी तुझ्या तोंडातून हा शब्द ऐकला नाही. तिकडे गेल्याबरोबर तू माजल्यासारखी झालीस वाटते. जास्तच माजल्यासारखी बोलून राहिली तू आता. हां, हेच हो का आपला बचपन का प्यार? हां, मी म्हणू का नाही तुला असून बा माझी आठवण आता पण.
बाबू.
आत्ता काय मला बाबू बाबू म्हणून काही फिसलो फासलो करू नको.
बाबू सोना, ऐक ना रे बाबू.
काय होय सांग.
अरे ते मी माझ्या बापाला सांगतो का आपल्या दोघांचं सोयरीक जमवून दे म्हणून.
अरे तर हो, विचार विचार, मी माया मायला विचारतो. चल होय मग, तू आपल्या बाबाकडे जा, मी माया मायाकडे जातो. आपला बचपन का प्यार जागा करायचा असेल ना, आपल्याला असा विचारच लागेल. एक कदम जिंदगी की ओर बढ़ाना पड़ता है. विचार आपल्या बापाला, मी विचारतो माझ्या मायले. चाल मनीष मग घराकडं, तू आपल्या घराकडे, मी माझ्या घराकडे जातो आणि विचारतो आणि घेऊन येतो दोघाले. म्हणजे मी माझ्या मायला आणतो, तू आपल्या बापाला आण.
हो हो राजा, चला चल चल, आपण जाऊ आपल्या घराकडे आपल्या.